समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सिद्धार्थ कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ बोरगाव यांच्या वतीने व Bombay blood group organiser India यांच्या सहकार्याने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये तब्बल 134 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. ही खरोखरच कौतुकास्पद बाब आहे. सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये रक्ताचा तुटवडा जाणवत आहे. या पार्श्वभूमीवर आपणही समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदात्त भावनेने तासगाव तालुक्यातील बोरगाव येथील सिद्धार्थ कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केले. या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत बोरगाव येथील 134 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तत्पूर्वी महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सदर रक्तदान शिबिरास प्रारंभ करण्यात आला. यावेळी विश्वास न्याय निर्गुणे यांनी सर्वप्रथम रक्तदान केले. यावेळी बॉम्बे ब्लड ग्रुपचे अध्यक्ष विक्रम यादव, लक्ष्मण न्याय निर्गुणे, रत्नजित न्याय निर्गुणे, बंटी न्याय निर्गुणे, विनोद न्याय निर्गुणे, मारुती न्याय निर्गुणे, सिद्धार्थ न्याय निर्गुणे आदींसह बॉम्बे ब्लड ग्रुपचे व मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मारुती सिद्धू नायक, राहणार बोरगाव, तालुका सांगली, जिल्हा सांगली. आम्ही सिद्धार्थ कला मंडळ ग्रुप बोरगाव व बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर महाराष्ट्र यांच्यामार्फत जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज तसेच महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. 8 लोकांनी रक्तदान केलेले आहे. तर आम्ही केलेलं आहे आणि तुम्हीही करा, कारण सांगली जिल्ह्यात रक्तपुरवठा कमी असल्यामुळे ते पुरवठ्याची भरून काढण्याचा प्रयत्न आमचा आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.